कॅप्टनचा एकच वादा, वादा इंद्रजित दादा, एकच वादा, एकच वादा.
कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघात सध्या परिवर्तन महाशक्ती आघाडीच्या माध्यमातून कॅप्टन इंद्रजीत गुजर हे निवडणुकीला सध्या सामोरे जात आहेत. त्यांना मतदारांचा सध्या ठिकठिकाणी वाढता पाठिंबा मिळतोय. कराडच्या बुधवार पेठेत ते सध्या पोहोचलेले आहेत. बुधवार पेठेतून सध्या आपण दृश्य पाहत आहे. त्यांना युवकांचा जो पाठिंबा आहे तो मोठ्या प्रमाणात ठिकठिकाणी दिला जातोय. त्यामुळे नक्कीच त्यांनी विरोधकांच्या समोर कडवं आव्हान सध्या उभं केलेलं आहे. कराड दक्षिणसाठी ती निवडणूक लढवित आहेत. परिवर्तन महाशक्ती आघाडीच्या माध्यमातून लिफाफा या चिन्हावरती ते निवडणुकीला सामोरे जात आहेत. सध्या ते कराडच्या बुधवार पेठेत पोहोचलेले आहेत. मतदारांशी ते संवाद करत आहेत.
येऊन येऊन येणार कोण?
कराड शहरात बुधवार पेठेतील दृश्य पाहताय. ठिकाणी कॅप्टन इंद्रजीत गुजर हे परिवर्तन महाशक्ती आघाडीचे कराड दक्षिणचे उमेदवार आहेत. त्यांचा सध्या घरोघरी मतदारांशी संवाद सुरू आहे. ठिकठिकाणी फटाके फोडून सध्या त्यांची जी उमेदवारी आहे त्या उमेदवारीचं स्वागत केलं जात आहे. त्यांना मतदारांचा सध्या वाढता पाठिंबा मिळतोय.
दाखव.